देवळाली गावातील युवा नेतृत्व आसरोबा बिकडे महाराष्ट्र न्यूजला 2 मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. नाव सांगा.
आसरोबा पांडुरंग बिक्कड.
आता हे रणधुमाळी चालू आहे लोकसभेची. एकूण उमेदवार 3 रिंगणात आहेत. कोण येईल असं वाटतं?
अर्चनाताई पाटील.
कसं काय?
का माहिती.
काय विकास केलेला आहे?
शेतकऱ्यांना विमा मिळवून दिला आहे 3-4 वर्षातला.
आता काही आम्ही आपल्या गावातील नागरिकाकडून प्रतिक्रिया जाणून घेतल्या. काही लोकांचं म्हणणं आहे किंवा काही त्या बोरोटी कारखान्याचे शेअर जमा केले, ते शेअरचा कुठलाच फायदा बी नाही आणि तोटा बी नाही. मग काही प्रतिक्रियामधनं व्यक्त असं झालेलं आहे की तो शेअर्स आमच्या आम्हाला परत मिळावा. याच्यावरती काय मत आहे तुमचं?
शेअरचा काय विषय माहीत नाही, पण राणादादाची वैयक्तिक काम माहिती आहे.
राणादादाचा एखाद्या कामाचा विषय सांगू शकताल का? देवळाली गावात प्रामुख्याने त्यांनी विकास केलेला विकास काम.
पाईपलाईन केली आहे.
कुठली पाईपलाईन केली, कुठल्या योजनेतनं केली?
पूर्ण पूर्ण माहिती नाही, मी माहिती घेऊन सांगतो.
ठीक, धन्यवाद. या ठिकाणी आपण देवळाली ग्रामस्थाच्या महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक. तरुण कार्यकर्ते उद्धव लोमटे हे महाराष्ट्र न्यूजला 2 मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. काय तुमचे कुठले उमेदवाराला पसंती आहे? 3 उमेदवार एकूण रिंगणात आहेत.
कोणालाच नाही.
कोणालाच नाही. तुम्ही मतदानच करणार नाही का?
नाही नाही, मतदानच करणार नाही.
मतदानच करणार नाही कसं काय?
मराठा आरक्षणाबद्दल कुणीच बाजू मांडली नाही, त्यामुळे मतदानच कोणाला करायचं नाही.
आरक्षण तर दिलंय की तुम्हाला 10%.
10% आम्ही मागितलं होतं कशात आणि दिलंय कशात.
कशात मागितलं होतं?
ओबीसी मध्ये.
पहिलं आहे का तुमचं ओबीसी मध्ये?
आहे की.
काय पुरावे आहेत का तुमच्याकडे?
कुणबी प्रमाणपत्र नाहीत का?
आरक्षण समाधानकारक नाही म्हणून मतदानच करायचं नाही. एकटे करणार नाही का पूर्ण मराठा लॉबी?
मराठा लॉबीच.
मराठा लॉबी.
याचबरोबर या गावचे रोजगार सेवक विकास लोमटे हे महाराष्ट्र न्यूजला 2 मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत.
उबाठा गटाचे.
नाव सांगा.
विकास मोहनराव लोमटे.
कुठल्या गटाचं काम करता?
मी मूळ उद्धव ठाकरे शिवसेना.
ठाकरे गट शिवसेना. काय वाटतंय तुम्हाला, लोकसभेचा उमेदवार कोण येईल वाटतं?
ओमराजे.
कसं काय येतं?
काम चांगला आहे.
काय काम चांगलं आहे?
सगळीच कामं चांगली आहेत त्यांची.
होय,
कुठल्याच गोष्टीची अडचण नाही आम्हाला.
धन्यवाद. देणार आहे का कोण का क्लोज करू? कर क्लोज, ए क्लोज कर.